बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार भरघोस मतांनी विजयी झाले आहेत. दरम्यान विजयानंतर बारामती शहर राष्ट्रवादी कार्यालयासमोर कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करत जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. एकच वाजा एकच वादा अजितदादा, बारामतीचा एकच दादा अजितदादा, अजितदादा, अजितदादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, अशी घोषणाबाजी करण्यात आली आहे.
बारामतीकरांनी विकासाच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि माननीय अजितदादांना भरघोस मताने एक लाखापेक्षा अधिकच्या मताने आज या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. त्यामुळं बारामतीमध्ये इथून पुढे देखील माननीय अजितदादा विकासाची गंगा त्या ठिकाणी आणतील आणि बारामतीला देशातील सर्वात चांगलं शहर, सर्वात चांगला तालुका करतील असा विश्वास आम्हा सर्व बारामतीकरांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाटतो.
दादांच्या निवडीमुळे आज पुन्हा एकदा बारामतीमध्ये दिवाळी साजरा होत आहे.
साहजिकच आहे की बारामतीकरांसाठी एक दिवाळी झाली, परंतु खरी दिवाळी आज साजरी होतीये, कारण की दादा एक लाखापेक्षा अधिक मतांनी त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. अजून बाकीचे निकाल बघितलेले नाहीत, परंतु आमच्या मतानुसार महाराष्ट्र राज्यात एक नंबरच्या मताधिक्याने माननीय अजितदादा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्या त्यामुळे प्रथम मी अजितदादांचे देखील मनापासूनचे अभिनंदन करतो. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, त्या सर्वांचं देखील आभार मानतो आणि इथून पुढं माननीय दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बारामती अतिशय चांगलं काम करेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त.